पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सावळज येथे शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीस फिरकलेच नाहीत अधिकारी, आंदोलनाचा घेतला धसका. तासगाव तालुक्यातील सावळज या गावात बुधवारी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी करण्यात येणार होती. शेतकऱ्यांचा मोजणी करण्यास प्रचंड विरोध असल्याने आंदोलनाचा धसका घेऊन प्रशासकीय अधिकारी मोजणीसाठी फिरकलेच नाहीत. हे गेल्या वर्षभरापासून सुरू असलेल्या आंदोलनाचं यश आहे. गोळ्या छाताडावर घेऊ, मात्र सांगली जिल्ह्यात मोजणी होऊ देणार नाही, असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. शक्तिपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातील 19 गावातून जातो. सुमारे 2000 एकर जमीन त्यासाठी संपादित करण्यात येणार आहे. मात्र सांगली जिल्ह्यात शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. गव्हाण या ठिकाणची मोजणी बंद पाडण्यात आली, तर भर पावसात शेतकरी मोजणीला विरोध करण्यासाठी थांबून होते. सायंकाळी 6पर्यंत थांबले होते. तहसीलदार यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी व मोजणी कर्मचारी परतल्यानंतरच सर्व शेतकरी पांगले. दरम्यान हाच धसका घेतल्याने सावळज येथे मोजणीसाठी अधिकारी सावळज येथे आलेच नाहीत. त्यामुळे सर्व शेतकरी सावळज कॅनलवर एकत्र आले. त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, जमिनी लाटणाऱ्या महायुती सरकारचे करायचे काय, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना महेश खराडे म्हणाले, हा शेतकरी एकजुटीचा विजय आहे. मात्र यावर समाधान न मानता कोणत्याही परिस्थितीत जिल्ह्यातील एक इंचही जमीन मोजू द्यायची नाही. अशीच एकी आणखीन एक वर्षभर टिकवावी लागेल. जोपर्यंत शक्तिपीठ रद्दचा अध्यादेश निघत नाही तोपर्यंत संघर्ष तेवत ठेवूया, लढू आणि जिंकू, असा निर्धार खराडे यांनी व्यक्त केला. यावेळी प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश एडके, राकेश कांबळे, सुनील कांबळे, दत्ता पाटील, विकास पाटील, नवीन पाटील, धनाजी पाटील, नितीन झांबरे, रवींद्र साळुंके, संतोष देसाई, जगन्नाथ पाटील आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आज सावळज या ठिकाणी मोजणीसाठी प्रशासकीय अधिकारी येणार होते, मोजणीची सर्व टीम येणार होती, मात्र कोणतीही नोटीस सावळजच्या शेतकऱ्यांना दिलेली नाही आणि आज ना तहसीलदार, ना मोजणी अधिकारी, ना मोनार्कीचे अधिकारी किंवा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. एकंदरीतच शेतकरी आंदोलनाचा धसका घेऊन आज सावळज या ठिकाणी मोजणीसाठी कुणीही अधिकारी फिरकलेला नाही. कालच आम्ही गव्हाण या ठिकाणची मोजणी बंद पाडली आणि त्या त्या ठिकाणी शेतकरी एकजुटीचा विजय झालेला आहे. डोंगरसोनीमध्ये सुद्धा मोजणीसाठी कुणी प्रशासकीय अधिकारी फिरकलं नाही. याचाच अर्थ या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा धसका या शासकीय यंत्रणेने घेतलेला आहे. मात्र सांगली जिल्ह्यामधल्या एकाही गावातली एक इंचही भूमी आम्ही मोजू देणार नाही, अशा पद्धतीचा निर्धार सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि निश्चितच या निर्धाराप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये एकही गावात एकही इंच जमीन मोजू देणार नाही आणि कोणी मोजायला आलंच तर त्यांना हातात गोफणी घेऊन, हातात शस्त्र घेऊन आम्ही पिटाळून लावू. आता जी काही मोजणी सुरू आहे ती सगळी शासकीय यंत्रणेची, शासकीय वनीकरण म्हणजे शासकीय ज्या ठिकाणी जमीन आहे तीच चालू आहे. खाजगी शेतकऱ्याची एकाही शेतकऱ्याची जिल्ह्यात मोजणी झालेली नाही आणि होऊ देणार नाही.